महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे 2 टप्पे पार पडलेले आहेत, आणखी 3 टप्पे उरलेले आहेत. महाराष्ट्रातील जनतेच्या मनात नक्की काय आहे याची चाहूल बहुधा भाजपला लागलेली दिसते. त्यामुळंच भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. भाजपनं 400 पारचा नारा दिलाय, पण या 400 पार मोहिमेला महाराष्ट्रात खीळ बसणार असं दिसू लागलंय. म्हणजे महाराष्ट्राचे मतदार अगदी भाजपला दिवसा चांदण्या दाखवतील की काय असं चित्र दिसतंय. म्हणजे दिवसा चांदण्या दाखवणे म्हणजे ही आपली मराठीतील म्हण आहे आणि त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की 2014मध्ये नरेंद्र मोदींची देशभरात लाट होती आणि ती लाट महाराष्ट्रातही होती. त्याच्यानंतर 2019मध्ये तुम्हाला माहीत आहे की पुलवामा आणि बालाकोट घटना घडली आणि त्याचा फायदा म्हणजे 2019मध्ये सुद्धा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भाजपला झाला होता. म्हणजे थोडक्यात काय की 2014 आणि 2019मध्ये महाराष्ट्रात सुद्धा भाजपच्या बाजूने लोकांच्या भावना होत्या. आताची परिस्थिती मात्र पूर्णपणे वेगळी आहे. आता खरं तर काय केलं होतं भाजपने की या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीराम मंदिराचा एक मुद्दा उपस्थित केला होता. अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची उभारणी केली आणि त्याचा फायदा या लोकसभा निवडणुकीत होईल असं एक भाजपचे खेळी होती. पण ही जी खेळी आहे, ही जी रणनीती आहे, ती महाराष्ट्रात फार काम करताना दिसत नाही. म्हणजे श्रीराम भाजपवर महाराष्ट्रात कोपलेला दिसतोय. श्रीरामाचा मुद्दा महाराष्ट्रातील जनतेला फारसा भावलेलाच नाही. म्हणजे श्रीराम मंदिराची उभारणी केली ही चांगली बाब आहे, पण श्रीराम मंदिराची उभारणी केली म्हणून पोटापाण्याचा किंवा लोकांच्या प्रगतीचा विषय होऊ शकत नाही, अशी भावना मराठी मतदारांची आहे. आणि भाजपच्या आणि एकूणच मोदी शाह या जोडगोळीच्या अनेक बाबी मराठी मतदारांना खटकलेल्या आहेत. नरेंद्र मोदी व अमित शाह हे जरी देशाचे नेते असले तरी ते दोघे गुजराती आहेत. हे यावेळच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील मतदारांच्या मनामध्ये रुजलेलं एक अतिशय महत्त्वाचं एक कारण आहे. आणि हे दोघे जण महाराष्ट्राचं वाटोळं करायला निघालेत.
अशी मानसिकता मराठी मतदारांची आहे. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, महाराष्ट्राचं व मराठी माणसांचं खच्चीकरण करणं, अशा भानगडी नरेंद्र मोदी व अमित शहा करतात, अशी ठाम भूमिका मराठी लोकांची झालेली आहे. मराठी लोक म्हणजे जे सामान्य मराठी लोक, मराठी अस्मितेवर भर देणारे जे मराठी लोक आहेत त्यांची ही मी भावना सांगतोय. अंधभक्तांबद्दल नाही किंवा जे भाजप RSSचे जे फॉलोअर्स आहेत त्यांच्याबद्दलचं मी हे बोलत नाही. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष मोदी शहा या दोघांनी फोडले. आता तुम्हाला माहीत आहे की उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्या काळात कोरोना होता, पण तरीही उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलं होतं आणि एका सर्वेमध्ये तर ते देशातील पहिल्या क्रमांकाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना स्थान मिळालं होतं. आणि असं असताना गलिच्छ राजकारण करून एका स्वाभिमानी मराठी माणसाला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं, हे मराठी जनतेला अजिबात आवडलेलं नाही. म्हणजे हे मी सांगितलं तुम्हाला उद्धव ठाकरेंचं. आता शरद पवारांचं काय आहे की शरद पवारांचं वय झालंय. या उतार वयात शरद पवारांचं घर फोडलं आणि शिवाय त्यांचा पक्षही फोडला. त्यांचा जो पुतण्या होता अजित पवार, त्यांना भाजपसोबत यायला भाग पाडलं. आणि हे कुणी केलंय तर हे मोदी शहा यांनीच केलंय. मोदी शहा यांनी गेल्या 5-10 वर्षात महाराष्ट्राला घवघवीत असं काहीही दिलेलं नाही. उलट महाराष्ट्राला लुटायचं आणि गुजरातला न्यायचं असा कार्यक्रम सुरू आहे. आणि ही सगळी भावना मी मराठी लोकांची सांगतोय, जे मराठी लोकांशी बोलल्यानंतर तुम्ही ग्रामीण भागातल्या मराठी लोकांशी बोला किंवा शहरी भागातल्या मराठी लोकांशी बोला, तर लोकांची ही जी भावना आहे ती मी तुम्हाला सांगतोय. तर जे महाराष्ट्रात जेवढे भ्रष्टाचारी नेते आहेत, या सगळ्या भ्रष्टाचारी नेत्यांच्या मागे मोदी शहा यांनी ED, CBI, income टॅक्सचं लचाण लावलं. पण हेच नेते भाजपमध्ये दाखल झाले की त्यांच्यावरील कारवाया रोखल्या गेल्या. आणि हा जो अतिशय घाणेरडा जो प्रकार आहे हा पूर्वी महाराष्ट्राच्या संस्कृतीत कधीच नव्हता. किंबहुना महाराष्ट्रातील राजकीय संस्कृती ही एक भारतातील आदर्श राजकीय संस्कृती म्हणून मानलं जायचं, परंतु मोदी शहांनी ही महाराष्ट्राची आदर्श राजकीय संस्कृती जी आहे ती चुलीत घालायचं काम केलं. आणि हे असलं ED, CBI, income टॅक्सचं लचाण मागं लावायचं आणि त्या नेत्यांना भाजपमध्ये घ्यायचं, असला घाणेरडा प्रकार मराठी जनतेला अजिबात आवडलेला नाही. आता गेल्या काही दिवसापूर्वी कांदा निर्यातीची एक बातमी आली होती. काय तर गुजरातचा कांदा तुम्ही बाहेर बाहेर निर्यात करू शकता, पण महाराष्ट्रातील कांद्यावर निर्बंध लादले गेले होते. आणि ह्याची भरपूर चर्चा महाराष्ट्रात झाली, शेतकऱ्यांमध्ये झाली. म्हणजे हे दोन गुजराती महाराष्ट्राला कसं महाराष्ट्राचं जास्तीत जास्त कसं नुकसान करता येईल याच्यासाठीच प्रयत्न करतात, अशा पद्धतीची ती चर्चा होती. आता आपला उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवारांचा विषय चालला होता, मी त्याकडे परत येतो. उद्धव ठाकरे यांचे 2.5 वर्ष सरकार सत्तेत होते. त्यावेळी कोरोना होता, सरकारकडे निधीचा अभाव होता, तरीही ठाकरे सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. पण भाजपने अशी कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलेली नाही. उलट शेतीला भाव मिळवून देण्यासाठीही काही प्रयत्न केलेले नाही. तरुणांच्या हातात रोजगार नाही. अभियांत्रिकीसारखे उच्च शिक्षण घेतलेल्या तरुणांनाही नोकऱ्या मिळेनाशा झाल्यात. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की आपल्या ह्या भारतामध्ये सर्वात जास्त शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही महाराष्ट्रात आहे आणि पुण्यासारख्या शहरामध्ये तर ती संख्या जास्त आहे. तर हे जे सुशिक्षित बेरोजगारांचे तांडे जे आहेत ते अन्य कुठल्याही राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये जास्त निर्माण होत आहेत आणि ह्या तरुणांना रोजगार मिळत नाही. अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. आणि मोदी शाह यांनी भाषणात कितीही सांगितलं आम्ही याव करू ट्याव करू, तरी स्थिती अशी आहे की मोदी शहा यांची प्रतिमा यापूर्वीच्या अनुभवामुळे, म्हणजे मोदी शहा हे जुमलेबाज आहेत, ही प्रतिमा मराठी माणसांना ठाऊक झालेली आहे. त्याच्यामुळं काय झालंय की जे मोदी की गॅरंटी हे जे कॅम्पेन सुरू आहे, ह्या कॅम्पेनवर सुद्धा मराठी मतदारांचा बिलकुल विश्वास नाही. उलट त्याची खिल्ली उडवली जाते. आणि हे सगळं मोदी शहांच्या लक्षात आलंय बरं का. त्यामुळं त्यांनी काय केलंय, त्यांनी महाराष्ट्रात सभांचा धडाका लावलाय. तुम्हाला माहीत आहे की उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक लोकसभेच्या जागा महाराष्ट्रात आहेत, म्हणजे 48 जागा आहेत. आणि यातील 20 पेक्षा जास्त जागांवर महाविकास आघाडी मुसंडी मारेल असं चित्र दिसतंय. तज्ज्ञांचं किंवा जाणकारांचं, अभ्यासकांचं तर म्हणणं त्याच्यापेक्षाही जास्त आहे, पण मी 20 आकडा हा मुद्दाम लहान सांगतोय, कारण निकालानंतर मी तोंडावर पडू नये म्हणून मी 20 सांगतोय. परंतु सध्याचं जे चित्र आहे त्यानुसार 20 पेक्षा कितीतरी जास्त जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील असं चित्र आहे. आणि 8-10 मतदारसंघ वगळता अन्य सर्व मतदारसंघात भाजपला काटेकी टक्कर द्यावी लागणार आहे. त्यामुळंच भाजपच्या पायाखालची वाळू सरकली.
उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यावर मोदी शहा यांनी टीका केली तर ते सामान्य मराठी मतदारांना आवडत नसल्याचं दिसत आहे. मोदी शहा यांच्यावर फक्त अंधभक्तच खुश होताना दिसत आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात मोदी शहा यांची भाषणं कुणाला आवडत आहेत, तर जे अंधभक्त आहेत त्यांना यांची भाषणं आवडत आहेत. आणखी कुणाला आवडत आहेत, तर जे BJP, RSS आणि थोडेसे हिंदुत्ववादी, हिंदुत्ववादी म्हणजे भाजपच्या RSSच्या हिंदुत्ववादी विचारसरणीची जे लोक आहेत त्यांनाच मोदी शहा यांची भाषणं आवडत आहेत. पण जो सामान्य मराठी जो मतदार आहे, ज्याला मराठी महाराष्ट्राविषयी अभिमान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे, मराठी लोकांचं कल्याण झालं पाहिजे असं ज्या मराठी मतदारांना वाटतं, तो मात्र मोदी शहा यांच्यावर नाराज आहे. आणि तो इतका नाराज आहे की नरेंद्र मोदींना मत म्हणजे महाराष्ट्राच्या वाटोळीकरणाची गॅरंटी. पुन्हा एकदा ऐका, नरेंद्र मोदींना मत म्हणजे महाराष्ट्राच्या वाटोळीकरणाची गॅरंटी असे मराठी मतदारांना वाटते. हा जो शब्द जो आहे महाराष्ट्राच्या वाटोळीकरणाची गॅरंटी, हे मी माझ्या पदरचा सांगत नाही, तर मी लोकांशी, महाराष्ट्रातल्या लोकांशी चर्चा करत असताना काही लोकांनी, अभ्यासू लोकांनी, जे मराठी अस्मिता जपणारे लोक आहेत अशा लोकांच्या तोंडून आलेला हा शब्द आहे आणि म्हणून मी जाणीवपूर्वक इथं तो शब्द घेतलेला आहे. आणि असं का वाटतं, तर त्याला अनेक कारणं आहेत. त्यातली काही मोजके कारणं मी सांगतो की आपली जी मुंबई महानगरपालिका आहे ती आशिया खंडातली सर्वात मोठी महानगरपालिका आहे. पण या महापालिकेच्या तब्बल 90,000 कोटी रुपयांच्या ठेवी ह्या भाजप सरकारने म्हणजे एकनाथ शिंदे सरकारने मोडून काढल्या. विचार करा, 90,000 कोटी म्हणजे आपल्या मुंबईचं किती मोठं नुकसान झालेलं आहे हे तुम्ही तुमच्या लक्षात येऊ शकतं. आता गुजरातला तर भरपूर प्रकल्प नेलेले आहेत, आता त्याच्यावर म्हणजे किती बोलायचं, म्हणजे तो फॉक्सवॅगन प्रकल्प असेल, जागतिक वित्तीय केंद्र असेल, हिरे बाजार असेल, आणि अलीकडं तर कोकणातील पाणबुडी प्रकल्पाचीही चर्चा सुरू झालेली आहे. तर असे कित्येक प्रकल्प गुजरातला नेण्यात आलेले आहेत. आणि हे राजकारणातले अनेक जण ज्याचा उल्लेख करत नाही, परंतु माझ्या परिचयातल्या अनेकांशी मी बोलल्यानंतर लोक सांगतात की जे आपलं न्हावाशेवाला जे JNPT बंदर आहे त्या बंदरातला, आणि ते बंदर भारतातलं मोठं बंदर आहे, तर त्या बंदरातला सुद्धा जास्तीत जास्त उद्योग हा गुजरातमध्ये वळवण्यात आलेला आहे. म्हणजे तिकडच्या बंदरांमध्ये वळवण्याचा प्रयत्न चालू आहे. खरं तर तिथली बंदरं तेवढ्या ताकदीची नाहीत. तिथला जो निसर्ग जो आहे तो त्या बंदरांना तेवढं साथ देत नाही, जेवढं नैसर्गिक तिथली समुद्रातली जी खोली वगैरे जहाजं लागण्यासाठीचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते JNPTमध्ये फार चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तेवढं गुजरातमधल्या बंदरांमध्ये नाही. तरीसुद्धा हे मोदी शहांनी त्यांच्या केंद्रातल्या अधिकाऱ्याचा वापर करून जास्तीत जास्त बिझनेस तिकडं वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणजे जे आपले जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, तर हे अतिशय सुमार दर्जाची व्यक्ती आहे. म्हणजे मुख्यमंत्री पदावर आणून ठेवलेलं ते बाहुलं आहे असंही आपण म्हणू शकतो. आणि मग हे बाहुलं काय करतं, तर ते मोदी शहा यांना जे काही पाहिजे तशा पद्धतीचे चुकीचे ते निर्णय घेतात. चुकीचे म्हणण्यापेक्षा मराठी लोकांना किंवा महाराष्ट्राला नुकसान होतील अशा पद्धतीचं निर्णय केवळ मोदी शहांना हवे आहेत असं एकनाथ शिंदे घेत असतात. आणि ही मराठी माणसांची भावना मी सांगतोय. त्याच्यामुळं काय आहे की मोदी शहा हे महाराष्ट्रासाठी घातक आहेत असं मराठी मतदारांमध्ये वातावरण आहे. महाराष्ट्रातील या वातावरणामुळेच भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. भाजप विरोधातील हे वातावरण मतपेटीत उतरलं तर त्याचा मोठा परिणाम लवकरच म्हणजे पुढच्या 6, 7, 8 महिन्यात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांवर होईल. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात आत्ताच्या लोकसभा निवडणुकांमध्ये 20 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर भाजपची विधानसभा निवडणुकीतील ही संभाव्य हार असेल, याची धास्ती भाजपच्या नेत्यांनी घेतलेली आहे. हे जे सगळं महाराष्ट्रभरात जे चित्र दिसतंय मराठी मतदारांमध्ये, याची धास्ती भाजपच्या नेत्यांनी घेतलेली आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याही ते लक्षात आलंय, म्हणूनच ते आता उद्धव ठाकरेंविषयी चांगलं बोलायला लागलेत. पुढच्या काही दिवसात कदाचित शरद पवारांविषयी सुद्धा बोलताना तोलून मापून बोलतील. आणि मराठी मतदारांना कसं चुचकारायचं, मराठी मतदारांना आपलंसं कसं करायचं याविषयी सुद्धा आता भाजपच्या लोकांना काहीतरी रणनीती आखावी लागेल.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.